शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला दुसरी महत्त्वाची फवारणी रेकॉर्ड ब्रेक फुटव्यांसाठी, रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी आणि तुमच्या कापूस पिकाला वातावरणामधील होणारा बदल, पाऊस असेल, ढगाळ वातावरण असेल, जमिनीमध्ये ओलावा असेल, ह्या बोर बुरशीवर जबरदस्त नियंत्रण मिळवण्यासाठी कशा पद्धतीने नियोजन करावं तर त्याचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, पाहू शकताय हा आहे तब्बल चाळीस दिवसांचा कपाशीचा कापसाचा प्लॉट अतिशय जबरदस्त, सुंदर आणि डेव्हलप झालेला आहे. लक्षात घ्या, इथं फुटवाई रेकॉर्ड ब्रेक निघालेला आहे आणि पातीही लागण्याचा टाइम झालेला आहे. मग कापूस पिकाला ही जी काही दुसरी महत्त्वाची फवारणी करायची तर ही कधी केली पाहिजे? तर बरोबर चाळीस, पंचेचाळीस, पन्नास या दिवसांच्या दरम्यान आपल्याला दुसरी फवारणी करायची. ही फवारणी करते वेळी आपल्याला हे जे काही कपाशीचं झाड आहे कापसाचं, त्याच्या पानांच्या खाली बघायचं आहे. काळा मावा, त्याचबरोबर पिवळा मावा, त्याचबरोबर रसशोषक किडी, थ्रिप्स मावा, तुडतुडे आणि फुलकिड्यांचा अटॅक जास्त प्रमाण होतो. याच्या नियंत्रणासाठी प्रभावी असं एखादं कीटकनाशक निवडायचं. हे निवडते वेळी फिप्रोनिल फ्लोनिकामिड म्हणजेच यू पी एलचं अपाची प्रतिपंपासाठी फक्त पंधरा ग्राम याप्रमाणे. त्याचबरोबर तुम्ही फ्लोनिकामिडही घेऊ शकता प्लेन, म्हणजेच उलाला प्रतिपंपासाठी आठ ग्राम याप्रमाणे. तर यामध्ये तुमच्या कपाशीच्या कापसाच्या झाडाचा जबरदस्त फुटवा रेकॉर्ड ब्रेक निघाला पाहिजे तर याच्यासाठी एखादं विद्राव्य खत निवडणं गरजेचं आहे. हे कोणतं घ्याल तर नत्र आणि फॉस्फरस असणारा एखादं खत घ्यायचं, बारा एकसष्ट झिरो झिरो प्रतिपंपासाठी फक्त शंभर ग्राम याप्रमाणे. तर यामध्ये आपल्याला वातावरणामधील होणारा बदल, ढगाळ वातावरण, पाऊस झाला असेल, पाऊस चालू असेल तर जमिनीमध्ये हानिकारक बुरशी, त्याचबरोबर झाडावरही बुरशी, यासाठी एक प्रभावी असं आपल्याला बुरशीनाशक निवडायचं. हे निवडते वेळी आपल्याला मॅटॅलाझिक मॅटॅलाझिल प्लस मॅन्कोझेब म्हणजेच रेडोमिल गोल्ड प्रतिपंपासाठी एक पुडी याप्रमाणे घ्या. तर यामध्ये पानांमध्ये अन्नद्रव्यांची कमतरता भरून निघण्यासाठी, त्याचबरोबर फुलकळीही निघण्यासाठी आणि तुमची कपाशी इतरांपेक्षा जबरदस्त डेव्हलप दिसण्यासाठी एखादं टॉनिक घ्यायचं. हे घेते वेळी आपल्याला ॲमिनोयुक्त टॉनिक घ्यायचं. त्याचबरोबर यामध्ये सीविड ॲक्ट्रॅक्ट मायक्रोन्यूट्रिएंट देखील असणं गरजेचं आहे. असं एक जबरदस्त टॉनिक निवडा. हे निवडते वेळी बायोविटा एक्स पी आयचं प्रतिपंपासाठी फक्त चाळीस मिली याप्रमाणे घ्या, किंवा तुम्ही टाटा बहार हे घेऊ शकता प्रतिपंपासाठी चाळीस मिली याप्रमाणे. आणि हीच महत्त्वाची फवारणी तुमच्या कपाशीला कापसाला करा.
तीही दुसरी. आणि अशा पद्धतीने नियोजन करत असताना नंबर एक आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन तुमच्या कापूस पिकाचं झालेलं दिसून येणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील मिलिंद भोर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.